तर गाईज आज आम्ही दुपारी कुठेतरी चाललोय. तर कुठे चाललो?
गणपती बुक करायला.
तर गाईज आम्हाला आमची मूर्ती आवडली आहे. सो नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज भरपूर दोन दिवस झाला आपला ब्लॉग काय आला नाही. तर गाईज मी आजारी होतो म्हणून ब्लॉग पण आले नाही, पण आता रोज थोडा थोडा बरा वाटतं. लाईट पण गेली आहे. पटॅटो बघा. तर चलो आता फ्रेश हो झाल्यावरच भेटतो तुम्हाला. तर गाईज आता फ्रेश झालोय, आता चहा पितो भाकरी सोबत. पटॅटो पण बघा, बिस्किटा खातो. आणि आता मी चहा पिता. गाईज आता मी बाहेर आलोय आणि पटॅटो बघा. चल वरत चल. तर गाईज आज आम्ही दुपारी कुठेतरी चाललोय. तर कुठे चाललो?
गणपती बुक करायला.
हा तर गाईज आज आमचा गणपतीच्या चिट काय रे, आज आम्ही गणपतीला चिठ्ठी लावायला जाणार आहे आमच्या.
चिठ्ठी लावाय.
तर ते पण दाखवणार तुम्हाला आणि पटाटा पण येणार आहे, तर तुम्हाला सगळं दाखवणार.
हा.
आणि माझी तब्येत पण नाही बरी, तर बेकार. मम्मी पप्पा गेल्या ते भाजीकडे, तर ते दुपारी येतील, मग आम्ही जाऊन चिठ्ठी लावायला ठॉ ठॉ बेकार चांगला चांगला बुक करायचा. आमचा गणपती बुक कराय
बावकला.
छोटूसा बहीण भाऊ, छोटूसा गणपती बुक करणार आम्ही. छान छान झाला झाला. तर गाईज हा बघा किती भारी दिसता. गावात राहायची हीच वेगळीच मजा. हे बघ मस्त घर आणि असा चांगला मोसम, भाई वेग वेगळीच मजा.
एकदम सुकून सुकून. तर गाईज पाणी पण आला. तुम्ही सबस्क्राईब कधी कराल? तर लाल वाला बटन आहे तर दाबा, असा दाबा, मग सबस्क्राईब होतो. तुम्हाला माहित नसेल, दाबा. आणि बघा पाणी पण आला, तर सबस्क्राईब पण दाबा. तर गाईज आता लाईट पण आली आहे, तर आता मी टी व्ही बघतो आणि लाईट आले तर खुशी खुशीमध्ये सबस्क्राईब करा. Okay, let's go. तर गाईज मम्मी ती पण आलेले आहेत आणि आता आम्ही जेवण करतो, मग जाऊन चिठ्ठी लावायला गणपतीला. आणि मी हसते. तर चलो आता आम्ही जेवण करतो आणि आणि काय खावायला मम्मी ते, मग तो खाऊन मग चिठ्ठीला जाऊ. तर चलो
चलो हम भी आम्ही या आम्ही झाला चिटी लावा.
काय चला आता जेवण करतो. तर बघा आता आम्ही मोटू पतलू पण बघतो. तर चलो. तर काय जेवण बिवून झालेलं आहे. पटाटा बघा फोन बघतो आणि मम्मी ती जेवतायत. आणि आता थोड्या वेळानं जाऊन आम्ही पण काय चला आता आम्ही चाललो गाडी पटाटी येत आहे. तर चलो.
जान से ज्यादा मुझसे मोहब्बत करते हैं, जान से ज्यादा मुझसे मोहब्बत करते हैं।
तर गाईज आम्ही पोहोचलेला आहे. तर चलो आता गणपती बघायला. हे त्याचा मालक आहे. तर चलो आता आम्ही पण गणपती पाहून या. इकडे त्याचा कारखाना. आता आम्ही पण बघू. यो. चलो आता आमचा गणपती, हे आमला कॉलेज फ्रेंड आहे. चलो हे बघा. तर गाईज पंकज डिसिजन करतो, पंकज डिसिजन करतो, त्याला आवडत नाही गणपती. एवढे सारे आहेत तरी. हो पंकज कंचा बोल.
तर गाईज भरपूर आहेत तरी पण. तर गाईज आम्हाला आमची मूर्ती आवडली आहे. तर ही ही बाप्पाची मूर्ती आहे. तर आज आवडलेला आहे. तर खुश खुश झालाय. हे तर गाईज आमचा गणपती फायनल हा. तर काय चला आता आम्ही घरी जातो. गणपती बाप्पाची मूर्ती आवडली आम्हाला. पोटॅटो.
खूप छान.
तर गाईज आम्ही चाललो घरी आणि भरपूर बेकार टायर पण घेऊन चाललो आणि गणपती बघून खूप छान वाटलं, एकदम मस्त. चलो
बॉडी बदला मोदी बनायचं आहे.
तर गाईज आता आम्ही घरी पोचलो.
उभा पडा गणपती.
चलो पोचलो.
बघ
आणि मम्मी कोण आहे? तर गाईज आमच्या मम्मीला गणपती नाही पटणार शंभर टक्के. तर बघ टेक्नॉलॉजी, खिडक्या बसून खिडकीशी उभा राहून चहा प्यायचा टेक्नॉलॉजी.
दादा मागला देखो ना.
पटाटो मागायला
नाही ना
तर काय हे पाहू शकतो
ना दादा मग काय तो आणि मग
बंद आहे गायज. तर काय आता आम्ही मंचुरियन खातोय. पटाट तुला गणपती कसा वाटला?
छान छान, एकदम क्यूट वाला गणपती,
एकदम क्यूट क्यूट. तुला कसा वाटला?
Cute cute.
तर चला आता आम्ही मंचुरियन खातो आणि सोबत टी व्ही बघतो. चलो. तर गायज आता आलोय वरती. बघा कुत्रा झोपलाय. तर पाऊस पण सकाळपासून आहे. तर हे बघा किती पाऊस, चार पाच दिवसापासून नुसता पाऊसच पडतो. पावसाचा टाइम म्हणून. तर गाईज दोन तीन दिवस झाले माझी पण तब्येत बरी नाही, ताप सर्दी खोकला चालूच आहे. तरी दोन ते वाजता दोन दिवस ब्लॉग नाही बनवले, आज बनवलाय तर रोज बनवीन. आता थोडा थोडा बरा वाटतं. तर गाईज आता चाललोय रनिंगला, रनिंगवरून आल्यावर भेटू. आणि पंकज बघा काय करतो.
आ गए मछली पकड़ने को.
मछली पकड़ने को जा रहा है पोटैटो. किधर जा रहा है तू?
किधर नहीं.
तर चला आता मी रनिंगला जातो, रनिंगवरून आल्यावर भेटतो. तर काय आता पोचलो घरी आणि आंघोळ पण केली आहे. तर आजचा ब्लॉग एंड करो आणि सबस्क्राईब करो आवडला असेल तर. Bye bye. Blog आवडला असेल तर सबस्क्राईब करो. Bye bye.